आझाद मैदान, मुंबई येथे डॉक्टर सरोजनीताई राऊत यांच्याकडून धाराशिव जिल्ह्यातून आलेल्या आंदोलनकर्त्या महिलांची व्यवस्था. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत उमेद महिला व कर्मचारी कल्याणकारी संघटनेच्या प्रलंबित मागण्या पूर्ण करण्यासाठी निवेदन देण्याकरता राज्यभरातून हजारो महिला आझाद मैदानात एकवटल्या होत्या. महिलांची शहराच्या मुंबईसारख्या शहराच्या ठिकाणी माझा गावखेड्यातून आलेल्या महिलांची काळजी घेणं माझं आद्य कर्तव्यच आहे. म्हणून धाराशिव जिल्ह्यातील 50पेक्षा अधिक महिलांची निवास व्यवस्था तसेच भोजन व्यवस्था करण्यात आली होती. भारतीय जनता पार्टी पंचायत राज व ग्रामविकास विभाग मराठवाडा विभाग सहसंयोजक तथा भारतीय जनता पार्टी धाराशिव जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर सरोजनीताई संतोष राऊत यांनी उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानास ग्रामविकास व पंचायत राज विभागामधील हा शासनाचा एक नियमित विभाग असल्याचं काळजीनं लक्ष घालण्याचे आश्वासन दिले. महाराष्ट्र राज्य महिला व कर्मचारी कल्याणकारी संघटना यांनी संदर्भीय पत्रान्वये शासन दरबारी आपल्या प्रलंबित रास्त मागण्या मंजूर करण्याबाबत वेळोवेळी विनंती केली आहे. मागील झालेल्या बैठकीत लवकरच सर्व मागण्या पूर्ण करत आहे असं आश्वासित केले होते, परंतु सदर मागण्या अद्यापही शासन स्तरावर प्रलंबित आहेत. संघटनेच्या या आंदोलनातील सर्व न्याय मागण्या चालू पावसाळी अधिवेशनात पूर्ण करून घेण्यासाठी माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री व ग्रामविकास मंत्री महोदय स्तरावर पाठपुरावा करून यासाठी संघटनेचं आमरण उपोषण सुरू आहे. पुढील मागण्यांसाठी पाठपुरावा करून न्याय मिळवून देण्यासाठी डॉक्टर सरोजनीताई सदैव महिलांसोबत आहेत, असं देखील त्या म्हणाल्या. समुदायस्तरीय संस्थांना सक्षम होण्यासाठी पुरेशा प्रमाणात निधी व पदाधिकारी यांना बैठकीसाठी प्रवास व उपस्थिती भत्ता देण्यात यावा. उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानास ग्रामविकास व पंचायत राज विभागामधील शासनाचा एक नियमित विभाग म्हणून आस्थापनेला मान्यता देणे व त्या अंतर्गत कार्यरत कंत्राटी अधिकारी व कर्मचारी आणि समुदाय संसाधन व्यक्ती यांना शासनाच्या समकक्ष पदांवर कायमस्वरूपी सेवेत समाविष्ट करून घेणे. प्रभाग संघ स्तरावरील केडर, कृषी व्यवस्थापक, पशु व्यवस्थापक, मत्स्य व्यवस्थापक व प्रभाग संघ व्यवस्थापक यांचे इतर उमेद अभियानातील केडरप्रमाणे मानधनात वाढ करण्याबाबत, गावस्तरावर उपजीविका गावफेरी आयोजनातून उपजीविका क्षमता बांधणी व बेरोजगार वर्धिनींना रोजगार संधी उपलब्ध करून देण्यात याव्यात. डॉक्टर सौ सरोजनीताई संतोष राऊत यांनी कुटुंब प्रमुख व पालक म्हणून मागण्यांबाबत शासन स्तरावर माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व माननीय ग्रामविकास मंत्री महोदय यांच्यासमोर मांडून सदरच्या सर्व प्रलंबित मागण्या पूर्ण करून घेण्यासाठी शासन स्तरावर पाठपुरावा करून सर्व मागण्यांची पूर्तता झाल्याबद्दल लेखी स्वरूपात शासन स्तरावरून कळविण्यास परिपूर्ण प्रयत्न व मदत करण्याचं आश्वासन दिले. सर्व उमेद महिलांना न्याय मिळावा यासाठी पूर्ण ताकदीनं प्रयत्न करण्याचं आश्वासन दिले. Dharashiv news reporter Sachin Toggi, Dharashiv.
Dharashiv news चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा.